Shri Swami Samarth. Shri Swami Samarth प्रकट दिन उत्सव काल सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस संपूर्ण ह्या विश्वामध्ये विश्वमाऊली, विश्वगुरू, गुरूंचे गुरु, महागुरू असे जे काय अनेक बिरदल असतील तर त्या स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन सगळीकडे खा म्हणजे अतिशय उत्साहाने साजरा झालेला असणार, याच्यामध्ये काही कुठलीही शंका नाही. आपल्या पुण्यामध्ये इथे नारायणपेठेत श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ एकशे बारा नारायणपेठ माती गणपतीच्या जवळ ह्या मंदिरामध्ये झालेला कार्यक्रम आपण लवकरच आपल्या ह्या deoolgatha चॅनलवर आपण बघूच. पण ह्या कार्यक्रमासाठी ज्या देणगीदारांनी रोख स्वरूपात देणगी दिली किंवा कोणी वस्तुरूप देणगी दिलेली आहे त्या देणगीदारांचे आभार. कार्यक्रम संपन्न होण्याकरता आवश्यक असती भक्त लोक, भक्तगणांचे ते आभार, स्वामी भक्तांचे. दिवसभरात जवळजवळ साडेतीन ते चार हजार भक्तांनी स्वामी दर्शनाचा लाभ घेतला आणि संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी अंदाजे दीड दीड हजार तरी भक्त काल संध्याकाळपासून पाच दिवसापासून इथे येऊन दर्शन घेऊन गेले. आपल्या मंदिरामध्ये सकाळी काल स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक होता. आपले यूट्यूब चॅनलचे deoolgatha या चॅनलचे जे चालक आहेत समीर आणि सिद्धी काटोटे आणि चिरंजीव ओमकार दामले या तिघांच्यातर्फे स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झाला. दुपारी आरती झाली. सौ सुनंदाताई कुलकर्णी यांनी दुपारी नैवेद्याचं, ते दररोज स्वामींना नैवेद्य दाखवतात तसा कालही नैवेद्य आणलेला होता. त्याच्यानंतर दुपारी आरती झाली आणि संध्याकाळचा एक आकर्षण आपण म्हणू ना, ह्या सगळ्या दिवसाचं आकर्षण काय होतं की आपली मिरवणूक होती, पालखी मिरवणूक, पालखी सोहळा. प्रभात बँड जे आहे आपला नेहमीचा सोलापूरकरांनी त्याकरता खास आपल्याला अगदी माफक दरात तो बँड उपलब्ध करून दिला होता. आणि मग त्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्या सेवेकरांसह इतर बाहेरच्या भक्तांनी पण अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, भरपूर आनंद घेतला. आणि त्याच्यानंतर प्रबोधन, आपली आरती प्रबोधन आणि नंतर महाप्रसाद. आणि अक्षरशः जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय ह्या उक्तीप्रमाणे प्रसाद कुठेही म्हणजे त्याची कमी हा शब्द कुठेच नव्हता. आपले सेवेकरी अनेक पदार्थ इथे जमा झाले होते जे आपल्या मंदिरातर्फे जो आपण महाप्रसाद म्हणून जे पदार्थ केले होते त्याच्या व्यतिरिक्त अनेक पदार्थ इथे जमले होते. आणि आत्ता एका सेवेकऱ्याने ते सांगितलं की काल वाटून वाटून अक्षरशः आमचे हात दुखायला लागले, इतका प्रसाद होता. म्हणजे स्वामींचं जे वचन आहे ना की जिथे स्वामी पाय तिथे नेऊ नका किंवा जिथे मी आहे तिथे काही तुम्ही घाबरू नका, हे सगळं व्यवस्थित संपन्न होईल म्हणून महाराजांना आपण जेव्हा प्रार्थना करतो अमुक अमुक कार्यक्रम आहे तर त्यावेळेला. आणि काल बघितलं असेल आपण जे परवापर्यंत कडक ऊन होतं काल अचानक वातावरण बदललं गेलं, त्याच्यानंतर तिथे थोडंसं ढगाळ हवा झाली आणि संध्याकाळच्या वेळेला हवा पण सुटली होती, थोडंसं वारं सुटलं होतं, त्यामुळे पालखी सोहळ्यामध्ये कुठलाही कोणाला काही त्रास झाला नाही. पाण्याची व्यवस्था आपल्या युवा सेवेकऱ्यांनी केली होती, भाविन दरोड त्यांनी केली होती. पण इथे यायचतोपर्यंत म्हणजे पालखी इथून निघाली आणि इथे असतोपर्यंत कोणालाही ऊन लागला नाही, कुठलाही काही त्रास झाला नाही. विशेषतः जी परवापर्यंतची गरमी गरमी जी होती ती काल कुठेही तशी जाणवली नाही. आणि महाराजांची हीच किमया आहे, जर का आपण मनापासून प्रार्थना केली तर ते काहीही करू शकतात. कुठल्याही प्रकारचं हे वातावरण तर त्यांच्या दृष्टीने अतिशय किरकोळ आहे गोष्ट ती, पण आपल्या सेवेकरांचा त्रास कमी होण्याकरता ही हे शेवटी माऊली म्हटलं ना, विश्व माऊली येते ती कशी कोणत्या प्रकारे आपल्याला सहकार्य करेल, कोणत्या प्रकारे धावून येईल काही सांगता येत नाही. फक्त आर्ततेने प्रार्थना मात्र आपल्याला करायला लागते. आणि हे सगळं झाल्यानंतर की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम संपन्न होण्याकरता, जो एक दिवसाचा कार्यक्रम संपन्न होण्याकरता एक महिनाभर त्याच्याकरता मेहनत घ्यायला लागते. त्याची व्यवस्थित आखणी करायची सुरुवातीपासून, कोणतं काम, कोणती सेवा कोण कसं करणार आहे. आणि हे सगळे करता करता महाराज आहेत हे मान्य करून सुद्धा आपल्या मंदिरातला एक एक सेवेकरी एक एक अमूल्य रत्न आहे, महाराजांच्या दरबारातला एक अमूल्य रत्न आहे. आणि हे अमूल्य रत्नांचा हार महाराजांनी स्वतःच आपल्या गळ्यात तो धारण केलेला आहे. त्यामुळे ह्या सेवेकरांनी जी काही उत्स्फूर्तपणे सेवा दिली, अक्षरशः तहान भूक विसरून इथे सगळ्यांनी सेवा केली शेवटच्या आठवड्यात तर तर स्वामींची कृपा त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराशी, त्यांच्या पाठीशी नक्कीच राह राहणार आहे. परत एकदा मी स्वामींच्या चरणाशी प्रार्थना करतो की असे सेवेकरी प्रत्येक मंडळाला मिळावेत आणि ही स्वामी कृपा ह्या सगळ्या सेवेकऱ्यांच्या पाठीशी अशीच परत अखंड राहावी. श्री स्वामी समर्थ. <laughs>